राजाची हत्या, सोनम दोषी, प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याला संपवलं. इंदोरच्या राजा रघुवंशी हत्या प्रकरणातले हे अँगल समोर आले. राज कुशवाहा आणि सोनमचे असलेले संबंध, त्यांनी हत्येचं केलेलं प्लॅनिंग, या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या तपासात स्पष्ट झाल्या. सोनमनं आपलं प्रेम मिळवण्यासाठी राजाला संपवलं हे या प्रकरणात स्पष्टपणे दिसून येत आहे. पण फक्त सोनमच नाही तर तिच्या घरचेही या हत्येच्या कटात सहभागी होते का, याबद्दल चौकशी करण्याची मागणी राजाच्या घरच्यांकडून केली जाते. त्याला कारण म्हणजे या प्रकरणातला नरबळी आणि तंत्रमंत्राचा अँगल. राजाचा भाऊ सचिन रघुवंशीनं केलेल्या आरोपांनुसार माझ्या भावाची हत्या झाली नसून त्याचा नरबळी देण्यात आलाय. सोनमच्या घरचे एका मांत्रिकाच्या संपर्कात होते. त्यांनी केलेल्या उपायांनंतर सोनम सापडली. तसंच सोनमच्या वडिलांच्या वागण्यात झालेल्या बदलामुळं या हत्येमागं तंत्रमंत्र आणि नरबळीचा संबंध असू शकतो असा दावा करण्यात येतोय. तसंच सोनमसह आरोपींची नार्कोटेस्ट करण्यासोबतच तिच्या घरच्यांचीही चौकशी करण्याची मागणी राजाचा भाऊ सचिननं केली आहे. राजा रघुवंशी प्रकरणात हा नवीनच संशय व्यक्त करण्यात आल्यामुळं या प्रकरणात वेगळाच ट्विस्ट आलाय. राजाच्या भावानं केलेले दावे काय, या प्रकरणात नरबळीचा अँगल चर्चेत का आलाय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. राजाचा भाऊ सचिन रघुवंशीनं केलेले आरोप बघण्याआधी राजाच्या हत्येमागे तंत्रमंत्राच्या क्रियांचा संशय व्यक्त का केला जातोय ते बघूयात. याची सुरुवात झाली ती राजाच्या आईवडिलांनी केलेल्या आरोपांमुळं. राजा रघुवंशी हत्या प्रकरणात आरोपींना अटक झाल्यानंतर सोनमच्या आईवडिलांनी माध्यमांशी बोलताना या हत्येमागची एक वेगळीच थिअरी मांडली. सोनमच्या पत्रिकेत उच्च मंगळदोष होता. जोडीदाराच्या मृत्यूनंतर पत्रिकेतला मंगळदोष दूर होतो, त्यानंतर व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत सुखाचा संसार करू शकते. सोनमनं हा मंगळदोष दूर करण्यासाठी आमच्या मुलाशी लग्न केलं आणि त्याची हत्या केली. प्रियकर राज कुशवाहासोबत संसार थाटण्यासाठी तिनं हे सगळं केल्याचा आरोप राजाच्या आई-वडिलांनी केला होता. पण स्थानिक ज्योतिषी धीरज दीक्षित यांनी ही गोष्ट निराधार असल्याचं म्हटलं. जोडीदाराच्या मृत्यूनंतर पत्रिकेतला मंगळदोष दूर होत नाही असं ज्योतिषांनी सांगितलं. राजाच्या हत्येमागं तंत्रमंत्राचा अँगल चर्चेत येण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे सोनमच्या घरच्यांनी केलेले उपाय. दोन जूनला राजाचा मृतदेह सापडल्यानंतर सोनम बेपत्ता होती. त्यामुळे सोनम कुठं गेली, तिच्यासोबत काय झालं असेल असे प्रश्न विचारले जात होते. तेव्हा सोनम लवकरात लवकर सापडावी यासाठी तिच्या घरच्यांनी तांत्रिकाचा सल्ला घेतला. त्यानं दिलेल्या सल्ल्यानुसार घरच्यांनी सोनमचा फोटो त्यांच्या घराबाहेर उलटा टांगून ठेवला होता. याचा फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. ज्या व्यक्तीचा शोध लागत नसेल त्याचा फोटो उलटा टांगून ठेवला की ती व्यक्ती परत येते असा सोनमच्या घरच्यांचा विश्वास होता. त्यावेळी सोनमच्या वडिलांनी माध्यमांना प्रतिक्रिया सुद्धा दिली होती. माझा जावई आता या जगात नाही, आता फक्त चमत्कारच माझ्या मुलीला परत आणू शकतो. मी आधीही ज्योतिष पंडितांचा सल्ला घेतला होता. सोनम आणि राजाला हनीमूनला जाण्यासाठी पाच जून याच तारखेला बाहेर पडणं शुभ होतं. पण सोनमनं कोणालाही न सांगता त्याआधीच फिरायला जायचं प्लॅन केला होता.
पाच जून ही तारीख वगळता सोनमनं पुढच्या दीड महिन्यात घराबाहेर पडणं हे अशुभ असल्याचं आम्हाला पंडितांनी सांगितलं होतं, अशी माहिती सोनमच्या वडिलांनी माध्यमांना दिली होती. सोनम परत येण्यासाठी तिचा फोटो उलटा टांगणं, शुभ आणि अशुभ तारखांची थिअरी मांडणं यामुळं सोनमच्या घरच्यांचा अंधश्रद्धेवर विश्वास होता असं बोललं जाऊ लागलं. आता या सगळ्यावरूनच राजाचा नरबळी दिल्याचा दावा त्याचा भाऊ सचिन रघुवंशीनं केलाय. त्याचं नक्की म्हणणं काय ते बघूयात. या प्रकरणात तंत्रमंत्राचा संबंध असल्याचं कारण म्हणजे जेव्हा सोनम आणि राजा दोघंही बेपत्ता होते, त्यांच्याबद्दल कोणतीही माहिती मिळत नव्हती, तेव्हा तिच्या वडिलांनी दोघांचा फोटो उलटा का टांगला नाही, पण त्यांनी सोनमचा फोटो उलटा टांगला आणि दोन दिवसात ती जिवंत सापडली. या सगळ्या गोष्टी विचार करायला भाग पाडतात की असा कोणता तांत्रिक होता की त्यानं सांगितलेल्या उपायांनंतर सोनम लगेच सापडली, असं सचिन रघुवंशीनं म्हटलंय. राजाच्या अंत्यसंस्कारासाठी जेव्हा सोनमचे वडील आमच्या घरी आले होते तेव्हा ते एकदम शांत होते. ते कोणाशीच एक शब्दही बोलले नाहीत. त्यांना जावयाच्या अचानक जाण्याचं दुःख झालंय असं त्यांच्या वागण्यावरून वाटत होतं. पण जेव्हा सोनमवर आरोप व्हायला सुरुवात झाली तेव्हा ते माध्यमांसमोर तावातावानं भांडायला लागले. आपली मुलगी निर्दोष असल्याचं ते सांगत होते. त्यांच्यात अचानक इतकं बळ कुठून आलं? त्यांच्या वागण्यात हा अचानक बदल कशामुळे झाला? ते इतके आक्रमक का झाले? असेही सवाल सचिन रघुवंशीनं उपस्थित केले. राजाची हत्या नाही तर त्याचा नरबळी देण्यात आल्याचा आरोपही राजाच्या घरच्यांकडून करण्यात आलाय. राजाची आई उमा रघुवंशी यांनी मंगळवारी माध्यमांशी बोलताना दावा केला की सोनम राजा रघुवंशीला शिलाँगला नेण्याआधी कामाख्या मंदिरात घेऊन गेली होती, जे तांत्रिक साधनेसाठी प्रसिद्ध आहे. तिथं सोनमनं तांत्रिक क्रिया केली असावी आणि त्यानंतर राजाचा नरबळी दिला असावा असं राजाच्या आईचं म्हणणं आहे. तर सचिन रघुवंशीनं केलेल्या दाव्यानुसार भारतात हे ठिकाण तंत्रमंत्र क्रियांसाठी प्रसिद्ध आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. भारतात फिरण्यासारखी इतर भरपूर ठिकाणं असताना तिनं त्याला सगळ्यात आधी कामाख्या मंदिरात नेणं आणि नंतर शिलाँगला नेऊन त्याची हत्या करणं यामुळं तंत्रमंत्राचा संशय वाढतो असं सचिनचं म्हणणं आहे. दरम्यान सोनम रघुवंशीचे वडील हे साठ वर्षांचे, त्यांना दोन वेळा हार्ट अटॅक येऊन गेला होता. त्यामुळं त्यांना वाचवण्यासाठी सोनमनं माझ्या भावाला मोहरा बनवलं आणि त्याचा नरबळी दिला असाही आरोप सचिन रघुवंशीकडून करण्यात आलाय. याबाबत पोलिसांच्या तपासात आणखी माहिती समोर येईल. त्यामुळं तंत्रमंत्र आणि नरबळीच्या अँगलनंही पोलिसांनी राजाच्या हत्येचा तपास करावा, सोनमची नार्को टेस्ट करण्यात यावी, तिच्या आई-वडिलांचीही कसून चौकशी केली जावी, त्यांना सल्ला देणारा मांत्रिक कोण होता त्याचा शोध घेऊन त्याचाही या हत्येच्या कटात सहभाग होता का हे तपासण्याची मागणी सचिन रघुवंशीकडून करण्यात आली आहे. आता राजाच्या घरच्यांकडून करण्यात आलेल्या दाव्यांमुळं या प्रकरणात वेगळाच ट्विस्ट समोर आलाय. अजूनपर्यंत पोलिसांनी याबाबत कोणतीही माहिती दिलेली नाही, पण पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतायत. आरोपींची नार्को टेस्ट करण्याची गरज नसून ते चौकशीत पोलिसांना पूर्ण सहकार्य करत असल्याचं मेघालय पोलिसांनी सांगितलंय.
एका व्लॉगरनं शूट केलेल्या व्हिडिओमध्ये राजा आणि सोनमचा ट्रेक करतानाचा शेवटचा व्हिडिओही समोर आलाय. तेवीस मेच्या सकाळी पावणे दहा वाजता डबल डेकर रूट ब्रिज बघून आम्ही खाली उतरत असताना सोनम आणि राजा वर जात होते, असा दावा या व्लॉगरकडून करण्यात आलाय. तसंच त्याच्या व्हिडिओमध्ये राजा आणि सोनमच्या पुढं तीन आरोपी जात असल्याचंही दिसून येत आहे. दरम्यान पोलीस मंगळवारी सोनम राज कुशवाहासोबत इतर आरोपींना सोहरा इथं घेऊन जाणार आहेत. राजाच्या हत्येचा सीन रिक्रिएट करण्यासाठी पोलीस त्यांना घेऊन जात असल्याचं सांगितलं जात आहे. पण आता राजाच्या घरच्यांनी या प्रकरणात नरबळी आणि तंत्रमंत्राचा संशय व्यक्त केल्यानं या प्रकरणाला वेगळं वळण लागणार का, असंही आता म्हटलं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? राजा रघुवंशीची हत्या झाली की त्याच्या घरच्यांच्या दाव्यानुसार त्याचा नरबळी देण्यात आला? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.